नमस्कार, मी शेतकरी गोविंद धोंडीबा पवार, राहणार नाव्हा, तालुका पालम, जिल्हा परभणी. मी माझ्या हळदीला मल्टीप्लायर वापरतो, पहिली वेळेस दिलं आहे आणि हे दोन एकरचा प्लॉट आहे माझा. ह्याच्यामध्ये ग्रीनरी खूप भारी वाटते, पानाची रुंदी पण भारी वाटते मला आणि फुटव्याची संख्या पण आहे. आतापर्यंत ह्याला सहा किलो मल्टीप्लायर वापरलं आहे मी दोन एकरमध्ये, इथून पुढं पण देणार आहे. संदीप गाडगे सरांचं मार्गदर्शन खाली प्लॉट ठेवला आहे. ह्याचा रिझल्ट मला पण भारी वाटला आहे. शेतकऱ्यांनी पण घ्यावं, कारण कमी खर्चामध्ये रिझल्ट येतो आहे. हे बघा.